मला कसं बोलतो ते मराठी कसं काय
काढ कार्तिक काहीतरी
कसं काय माणूस हा ना असं का ते म्हणतो.
काहीतरी कासका तरी काढ. अरे गणपती बाप्पा इकडे कशी काय? कोणाचा गणपती? कोणाचा गणपती हो? अरे
मला नाही भीमसान
कोणाचा गणपती हो?
शिवीत
शिरीचा गणपती कसं इकडे?
होडी घ्या, होडीन फिरू.
अरे
आपण व्हिडिओ बनवतोय.
गणपती बुडलेच नाही रे मग.
तुम्ही बुडवू शकता गणपतीला आणि बुडव गणपतीला.
नको आता कसं का?
इकडे गणूला बुडवू शकता, एकदम मस्त बसला मंदिरावर.
काय बोलू पहिला काय तर चॅनलला तुझा.
हे बुडवायला
अरे हे कुठे आपल्या मासा काय या मास
हॅलो गाईज, चॅनल
हे मासे आहेत दोन आहेत, दोन जेवतात, जिवंत आहेत.
कुणाला काढ काहीतरी काढ, लाव गरव धर तू असं पकड, धर असं पकड, कंटिन्यू ठेव, तिकडे पकड,
वैतागला
घरी टोकत नाही काय नाही, काय माथा वाहून घेतला काय?
दाखव, थांब थांब, बघ इकडे, हे बघ, दाखव, हे दाखव, हे दाखव, हे दोन बघा तसंच आहे ना,
हे तुम्ही मासे बघू शकता दोन.
नाही व्हिडिओ काढू.
बघात जा सकाळ नाही.
हा ह्याच्यातून वगात जाऊ शकता, बघू शकता.
बघात म्हटले एक टाइमचं
काय
एक जेवण जेवण
जेवण, एकदाचं जेवण, दोघ जण जेवते दोघं.
मी आणि कार्तिक,
दोघ जण जेवू शकता इकडे.
ए मी नाही करते काय, आम्ही
मी आणि कार्तिक.
शी शी, तोंडातून काहीतरी आलेलं आहे.
रक्त येईल आता, काय ना रक्त येईल.
कशाला माझ्या तोंडातून रक्त पण येतं.
कार्तिक कार्तिक दाखव दे जरा,
हे पकड मोबाईल आहे तुझा.
फोन मेल्या तापवलास तो बघ, हे करूक लागलो,
तापून देत
मेला हँगाटलो
अडकूक लागलो.
हँगतो दे साप.
मोबाईल बेबा तर ठेव.
गोलू तू चुप बैठ,
नाही ना मेल्या तापवलं.
थांब थांब तापून देत रे बाबा.
गोलू
मोबाईल तापला तरी ओढतो.
आता काढीत बघ, आता काढता बघ, काढ कार्तिक.
गोलू तू चुप बैठ, गोलू तू चुप बैठ, बोल.
अरे ह्यो शुभमनी खय झाडारने काय करता काय बाबा समजत नाही.
बघा बघा कुठे चढलाय तो.
मेला वेगळं
दाखवते
कार्तिक जरा
मासं पकडे.
इकडे दाखव, झाडावर काय करता बघूया. इकडे बाय, झाडावर काय करता बघूया.
झाडावरती बघूया आता.
हा इथं झाडावर ना करता यो,
हे तो करते पागल.
झाडावर ना करू लागलो.
काळे नाही आले, काळे नाही आले.
थांब गरवून देत ना, व्हिडिओ काढू दे.
अशू आता मस्त कोला कसं तर बघ.
आता काढता बघ.
अरे ऐक,
अरे अरे
प्रेक्षक बहुत आहे माशाचे वाट पाहताना.
हे हा त्याचा हा आहे, काळे पकडून देणारा, तो गरवणार आहे.
यो एजंट
होडीतून फिरू चल, होडीतून जाऊन व्हिडिओ काढू.
आणि ह्याच्यामध्ये टाकतो हा.
चल चला
होडीत होडीत जाया सुजय, होडीतून
चल
चला.
चला, चल चल कार्तिक सुजल चल यार.
ह्याचा बंद कर.
हवे जरा थोडा वेळ घेतोय,
अरे व्हिडिओ चांगले येत नाही यार.
चांगलं आहे.
सगळ्यांनी जाऊया तर.
चला
अरे माझ्या अडकले आता वाटता कसं ऑन करून जा परत. सांगतो तुला कसं असतो.
चला रे.
हे मासा घेऊन जायचं.
मग
जा भावाने सांगितलं, जा भावाचा ऐक ऐक काय आहे ना तुम्ही वाट लावून
सगळ्या सगळ्या उगाच आणला रे.
इथं झालं काय वाडी करणे?
धार मारूया. वसंत घर घर दे. नाही तर ठेवलंय पण झाडावर.
होय कार्तिक,
कार्तिक.
हे बघ, ती नाही ना, नाही ना, दिसणार नाही, ते येणार नाही.
हे बघ, हे बघ, हय का? ठीक आहे. हे बघ, हे बघ,
चला होडी जा.
हे बघ, हया.
ही होडी कुठची घेत? खायची ते घेवा रे होडी.
सातूची घेऊया.
हा, ही नको या कार्तिकाची.
हा कार्तिक घे. त्याचं तुटलेला अर्धा काटा पाण्यात जाऊ होतो.
नाही जाऊया कल नाही नारायण किती जण निघला.
तो पण काय आहे आता ह्याच्यावर बसलेलो बा आम्ही त्या ह्याच्यावर.
ही घेऊन जा, घेऊन जा ही घेऊन.
ठीक आहे ठीक.
हा, ही नाही, ही
तर बोलाव ना.
हा.
मला नाही.
डुबला मग ती जापूक झुपून आहे काय?
वेबा जाय.
देवा पडात डुबात बिबात
जरा ती गुप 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 करून जाता ती.
नको, इथेच घेऊया.
मस्त होता ते. घेऊया ती.